हाय गाईज, कशा आहात सर्वजण? अर्थातच सर्वांनी मजेत असलं पाहिजे. तर कृष्ण जन्माष्टमी निमित्त आम्हाला थोडंसं शूट करायचं आहे, तर त्याचीच तयारी चालू आहे. तर चला मग मी तुम्हाला दाखवते त्यासाठी मी काय काय सामान काढलेलं आहे. तर वातावरण पण ढगाळ झालेलं आहे, जर पाऊस आलाच तर शूटचं अवघड होईल, त्याच्यामुळे अजून एका प्रकारे डेकोरेशन वगैरे करून ठेवणार आहोत. त्यासाठी दोन साड्या घेतल्यात मी आणि दोघांचा पण होमवर्क चालू आहे, त्याच्यामुळे मला शूट करावं लागते. आणि बकेट भरून फ्लॉवर्स आहेत आणि हा मटका आणि मुनू पण आली. तर चला मग घे मुनू हे. आता मुनू बादली घेऊन वरती चालली. चला चला चला, वरच्या रूममध्ये डेकोरेशन करायचे आपल्याला. येते का चालता? येते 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 येते, पळ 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 पळ, बादली घेऊन पळ. उडी मारू नको, फक्त उडी मारू नकोस. नाही, आपणच आहे दोघी. स्टँड राहील आपलं आणायचं. तर इथे एक विंडो आहे आणि याला रॉड आहे, म्हटलं याच्यावरती डेकोरेशन करावं, पण इकडून फोकस व्यवस्थित येणार नाही शूटसाठी, त्याच्यामुळे एक आयडिया अजून इथं केलं तर व्यवस्थित येईल याच्यावरती.
ते कसे लागतं मम्मी? ते कसे लागतं?
डेकोरेशन कशाला छान आलं. आयब्रोज वगैरे झालेले आहेत आणि सगळ्यांची मेकअपची तयारी चालू आहे. इथं मी बसलेली आहे मेकअपसाठी आणि मेकअपच्या अगोदरचा चेहरा पहा माझा कसा आहे, पूर्ण प्लेन आहे.
तुम्ही पण करणार? बघितलं स्टेटस, छान होता दिसलं हे फोटो सिम्पल.
त्याच्यानंतर ना अमृता परीचा मेकअप करते आणि श्वेता पण आली आहे मेकअपसाठी. श्वेताचा पण लुक नंतर मी तुम्हाला दाखवते.
नंतर
चलो नंतर, हा नंतर आहे नाही का. तर फायनली मी तयार झालेली आहे. कसा लुक झालाय पहा आणि परीचा आणि श्वेताचा पण दाखवते. असं या या इकडून
थांबा, मोबाईल.
इकडून ये ना. आमचा कान्हा राधा आ जाओ.
तुमचं कृष्ण, लिटल कृष्ण.
हा कृष्ण, लिटिल कृष्णा. तर छान असा लुक रेडी केलेला आहे आम्ही.
बाजूला
निकिताने मेकअप केला,
कसं ग मम्मी?
परीचा अमृताने केलाय आणि श्वेताचा तिने स्वतः केलाय. थोडीशी हेल्प निकिताने केली आहे.
निकिता ताई, अमृता ताई दोघींनी पण केलेली आहे
हां तर आणि माझा पूर्ण निकिताने मेकअप केलेला आहे.
आणि ताईंनी पण केलेली आहे मदत.
<laughs> हा पण नाही, ते गंध वगैरे लावायला केली, पण जास्त करून तिनेच केली ना. चला मग आता आमचं फोटोशूट वगैरे करतो. इन्स्टाला पण आपले रील्स वगैरे येऊन जाणार आहेत, त्या नक्की पहा. मिनी ब्लॉगमध्ये पण थोडंसं येईल, ते पण नक्की पहा.
नक्की बघा.
तर चला मग आता आम्ही शूट करतो. आणि ते डेकोरेशन मी तसं केलेलं होतं, छोटंसं साधं सिम्पल. का तर वरती पण शूट करायचं आहे, त्याच्यामुळे जास्त काही आबतत नाही बसले. चला आमच्या कृष्णाचा मूड जायच्या आधी शूट करून घेऊयात. गाईज हे बघा काय चाललेलं आहे. <laughs> येस येस, प्रेक्षक मंडळी जमलेली आहे तिथे. तर फायनली शूट झालेला आहे आणि कपडे वगैरे चेंज केलेत, बाहेर जायचे. श्वेताने अजून काही चेंज केलेलं नाही आहे. तर खूप छान असं शूट झालेलं आहे, त्याच्यावरती छान छान अशा रील येणार आहेत. याच्यामध्ये काही मी शूट करू शकले नाही का तर आपला कॅमेरा मोबाईल आपल्याकडे एकच आहे त्याच्यामुळे. आणि दुसरं कोणाला सांगायचं म्हटलं तर ते शूट म्हणजे व्यवस्थित नाही आहेत त्याच्यामुळे. आणि पाहू शकताय तुम्ही, मी चेंज केले तरी मेकअप वगैरे कसं दिसतोय, छान वाटते का? आणि हे खूप छान वाटते हातावरती. आणि यशराज मोबाईलसाठी उभं राहिलेत, त्यामुळे आता शूट मी इथंच थांबवते, परत बोलूयात. यात मग चुलीवरचे गरमागरम भजी खायला मस्तपैकी. मोहिनीने सगळी तयारी केली आहे, फक्त मी येऊन तळत बसले. <laughs> मोहिनीच्या हातची भजी खायला गरमागरम मस्त. आज तात्यांचा महिना आहे ना, त्याच्यामुळे पुरणपोळीचा स्वयंपाक चाललाय, त्याच्यामुळे घरी आलेली. चला मग भजी तळून घेऊया, नंतर ना बोलते. आता कार्यक्रमाला पुरण जास्त आहे ना, त्याच्यामुळं कुरडईचं लावले, गहू दळायचं यंत्र लावले. आईंना आत्ता दळते ते. मस्त पुरणाचा गोळा गोल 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 गोल. <laughs> आईंनी पोळ्या लाटते. छान छान पोळी पोळी आता कशी फुगती बघा, आई भाजायला बसले,
Supriya
मी लाटते.
लोक फुगली.
<laughs> फुगली फुगली पुरणपोळी.
त्यांचा फोटो काढायचा.
आमच्या गावामध्ये महादेवाचं मंदिर आहे, तर तिथं गेली होती मी अभिषेक करण्यासाठी. तर साईडचा परिसर पाहू शकताय किती प्रसन्न आणि खूप छान, भरपूर झाडीच झाडी आहेत तिथे. तर प्रत्येक सोमवारी आहे ना मी अभिषेक करण्यासाठी तिथे जात असते. आणि बघता बघता 4 सोमवार केव्हा गेले समजलंच नाही. तर शांत चित्ताने म्हणजे तिथे एकदम शांत राहून आपल्याला आहे ना मस्त अभिषेक करता येत असतो. तर यावेळेस आहे ना मी ब्राह्मणांकडून, म्हणजे माझे मामा आहे ना अभिषेक करतात, त्यांच्याकडून अभिषेक करून घेणार होते. पण तात्यांचा आमच्या नवीनच झालेला आहे, त्याच्यामुळे म्हटलं एवढ्या वर्ष राहून द्यावं का. तर आपण आता मी प्रत्येक सोमवारी करते, पण ब्राह्मणांकडून पुजाऱ्याकडून करून घेतल्यावर शंका कुशंका काढणारी बरेच लोक आजूबाजूला असतात, त्याच्यापेक्षा आपलं होईल तशी सेवा देवाची करत राहायची. आपले शंकर महादेव साधे भोळे आहेत, त्याच्यामुळे त्यांना फक्त मनातून त्यांची सेवा केली, त्यांच्या पिंडीवरती फक्त दुधाने अभिषेक केला, पाणी पंचामृताने अभिषेक केला, बिल्वपत्र वाहिले, जी शिवमूठ आहे ती वाहिली, तरी महादेव आपल्यावरती प्रसन्न होणार आहे. त्याच्यामुळे आपली साधी सोपी सेवा यावेळेस घडलेली आहे माझ्याकडून. तर पुढच्या वर्षी आपण नक्की अभिषेक करून घेऊयात आमच्या मामांकडून. आणि खरंच खूप ते छान अभिषेक करतात. आणि याच मंदिरामध्ये आहे ना पहिल्या सोमवारी मम्मीने, पप्पांनी, माझ्या दोन्ही भाऊ भाऊजांनी त्यांनी मिळून आहे ना अभिषेक केलेला होता. पण खूप पहाटे अभिषेक झाल्यामुळे मला शूट करता आलं नाही आणि मला जाताही आलं नाही, का तर 4 वाजता त्यांनी अभिषेक केलेला होता. आमच्या गावात पण महादेवाचं मंदिर आहे, पण तिथे आहे ना इतकं शांत बसून सेवा घडत नाही आपल्याकडून. त्याच्यामुळे हे गावापासून थोडेसे लांब अंतरावरती आहे. तर प्रत्येक सोमवारी आहे ना मी आणि सचिन इथेच येत असतो. चला मग 2-3 व्हिडिओ मी जॉईंट केलेले आहेत, का तर आहे ना संलग्न मला व्हिडिओज बनवायला होत नाही आहे, काही ना काही कारणास्तव. पण जेवढा व्हिडिओ आपल्यासाठी आवश्यक आहे तेवढा मी बनवण्याचा नक्की प्रयत्न करत आहे. तर थोडासा टाईम द्या, अजूनही मी नक्की तुम्हाला पाहिजेत तसे व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ पण आवडलेला असणार आहे. आणि मी महादेवाच्या पिंडीवरती जरी मंदिरात जाऊन अभिषेक केला असला तरीही रुद्राभिषेक परीने घरी केलेला आहे आपल्या घरातल्या पिंडीवरती. चलात मग श्री स्वामी समर्थ, भेटूयात आपण परत.